अगो बाई, ए आया नाही करत आहे. आयाला ओरड, आयाला ओरड, आया नाही करत आहे. ओ टीचर, मी पोरगी आहे. टीचर, मी पोरगी आहे, मी नाही करू शकत आहे.
मी पोरगा आहे, मला पण पाठी लागतं.
ए हलवा काय?
हॅलो.
अगं माझं नाही होत गं परी, नको. ओ ओ बा, किती मोठं बघ.
अगं मी
परू परत कर, परू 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 असं कर, असं असं कर, परत कर. अगं दोन दोन पाय
असं ना.
पाय स्ट्रेट कर. समोर बसवलं आणि शिकवते बघ, काय काय करायला लावते काय पण.
टीचर बोलतो. टीचर.
अरे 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 बोल.
परी दिसत नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मंडळी, परी, सोनाली आणि मी तयार झालो, आम्ही निघालो. आम्ही खडे निघालो होता सोनाली.
अजून काय फिक्स नाही खाली जायचं, आपण निघालो बाहेर तर पडलो.
तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बोललास की मराठीत नको तर मालवणीत बोला, तर मी पण आजपासून सुरुवात करत आहे मालवणी बोलाक. तर मंडळी, तीन वर्षापूर्वी आमचं लग्न लग्न गावात झालेलं. <laughs> जरा चुकला मागला असा तर जरा समजून घ्यावा, मी पण जरा शिकते आता मालवणी बोलाक.
काय म्हणला?
तर आमचा लगीन होता आजच, याच दिवशी गावात होता. तर आमची खूप घाई झालेली आणि खूप असा जोरात गाजत वाजत आमचं लग्न झालेलं असा. आणि मी आणि सोनाली, काय म्हणतास, आज लगीन झालं ना आपला?
काय म्हणा? हो नाही झाला, आता जेवणाच बसलेलो.
हा, जेवणात बसलेला होता.
बाराचा मुहूर्त होतो.
तर ते पण तुमका दाखवत आला आता.
हाय का बरी?
आणि तयार झाला परी आमचा.
परी आमचा जरा आजारी होता, आज जरा बरा.
हम्म आज आज बरा थोडा. आणि आता आम्ही निघालो डोंबोली. डोंबोलीकडे जाऊचा.
अं, एक काम असा थंय जावचा, जर भेटल्यास हे तर जातले आत्तेकडे.
तर तुम्ही पण बोलीत होतास की आजी खय आजी खय, आजी पण भेटाक जाऊया आता. आजी कशी आ बघून येऊया तिका आणि आत्याकडे जाऊया, पण जेवून येऊया मस्तपैकी, ताव मारूया आज. आणि आज आपलो वाढदिवस पण साजरा करूचो हा. लवकर लवकर परत येऊया आणि आज धुमशान घालूया. चला तर. तर ह्या साठी सोनाली तयार करता. परीक झाला तुझा?
झाला थोडासा आज काय ते कॅश बसणार नाहीत बरोबर.
हा किती आहे?
काय माहिती.
परी वा जाऊचा ना?
होय म्हण, होय.
होय. तर मंडळी आम्ही इला होता ठाणे स्टेशनाक आणि गाडी लेट हा आणि कल्याण लागली हा, दिसत नाही ऐसून आणि लेट हा. गरमी भरपूर गरमी. हा गरम मजबूत होता ना?
ऊन भरपूर आहे बाहेर.
हा काय या
पुरं मे महिने जाऊ.
परी ह्याकडे पळता. तर परी ह्या डब्यात बसला आणि मी या डब्यात आहे. तर मंडळी आता बरोबर अर्ध्या तासानं उतरलो आम्ही डोंबिवली स्टेशनात आणि हैसून जाऊचा गोपालनगर. लांब माहिती ना, बऱ्याच दिवसांनी मी डोंबिवली गेले आणि गरम भरपूर होता. आणि असे आम्ही दुपारचे फिरतो कधी कधी. परी आमचा जमला काय? चला आता जाऊया पटापट. तर मंडळी फायनली पोहोचले बाबा डोंबिवलीमध्ये आणि आता आलोय जवळ. बरी आहेस?
हो बरे आहे. आज जा घेऊ केलं मला सारखी आठवण येत होती ना, खरा झाला बरं माझं बाबू.
हम्म हो झोपला.
जा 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 जा.
तर मंडळी आपल्या जेवणात हा चिकन मसालो, लिंबू कांदो, चपाती आणि कलेजी मसालो. जेवते तुम्ही पण जेव केव्हा. तुझ्या लेकीन जेवण मस्त केलं ना?
मस्त आहे, जेवतो आपल्या परवा त्या परवा जेव.
हा हा होय होय. दीदी काय म्हणतेस? बरी आहेस ना? बाकी एक नंबर बनवलंस. सोनाली कसं केलं ना माझ्या हातेन? हा तर मंडळी आतेन कापलो हा देवगडचा आंबो. मी पण खाते, तुम्ही पण खाऊ केव्हा.
सगळं नाही खाते.
येलो येलो में ट्राई करने के लिए जो रेड.
हा असं काय
अरे आंबो खा आजी, खाऊक सांगली का?
हाँ, वही येलो और रेड दोनों पे कंप्लीट
खा ना आंबा, काय नाही होत.
लाजता आजी, लाजता ता.
होय लागता नाही लागत का?
<laughs>
मैंने ट्राई तो किया था, उसको ही चेंज करना.
बरोबर.
मी लागते बेटा.
गो बरोबर.
गोडा.
चलो आजी ये मग.
हा चल. हा ये. उद्या परवा येणार आहे ते पाणी जात आहे खोलीचा त्यांच्या घरात त्याच्या त्यात कोण.
हा हा बरं बरं जाऊ, बाय बाय.
हा जा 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 बाबू चाललं टाटा करता. माझी बाई आल्यापासून तुला सांभाळ देते का?
तर जाऊ.
हा जा जा.
तर मंडळी आता निघाला घराकडे जाऊ आणि जरा वाईट जरा बरा वाटला. आजी एक भेटा आणि आत्यानं आमच्या बनवलं चिकन, ताव मारला सगळ्यांनी. तर जाता लाव घराकडे, जरा फ्रेश होता लाव, नंतर मग मगे तयारी करतो लाव आणि जरा स्वामींच्या मठात जाताला पाय पडत लाव आणि मग काही जाऊचा का वयच ना जमतलच नाही. चला आता जाऊया ट्रेन मध्ये बसून जाऊया आणि आधी ठाण्यात उतरूया. आणि परी आमची म्याव बरोबर खेळ होती. म्याव कुठे आहे? इकडे आहे ना. चला आता जाऊया पटापट. आणि डोंबिवलीची गर्दी आहे. तर मंडळी गेला होतो डोंबिवलीत मगाशी आणि येताना खूप गर्दी होती आणि ऊन पण मजबूत होता आणि दमलेला उन्हात नाही येताना. तर गाडी लावलेली आहे स्टेशनला आणि गाडी घेऊनच येईल. मग आता जरा पडलेलं आहे, जरा लहान पोरां वांगडा जरा खेळ होत आहे. तर आता जाऊया जेवू. काय खातलं आज?
तुम्ही जा देशात ता.
चला आता जाऊया जेवू. तुमका पण दाखवते आम्ही काय काय घेतला होता. आज पाणी तुमच्या तोंडात सुटला.
आज केक नाही, आज केक नाही कापू.
आम्ही दोघंच होता ना म्हणून केक नाही जाऊन दे.
म्हणून बोला केक नको.
जर आई पप्पा असते तर केक कापला असता, पण आम्ही दोघं होता म्हणून केक काय कापला. आता जेवू जातला आणि जाऊया जेवू. ताव मारूया ना तकडी पण.
हो.
चला आता. तर मंडळी आपणाक जाऊचा आहे हॉटेलमध्ये आणि सोनाली आणि परी गेला पुढे, आपण जाऊया पाटणा. तर मंडळी सोनाली किती सांगितलंय बाबा मेनू कार्ड बघ, काय तर ऑर्डर दी, तू जा मागवतलंस मी खातले. आणि ती बघता मेनू कार्ड शोधता. तर मंडळी बऱ्याच वेळाने सोनाली मागवल्यानंतर काय तर इला. सोनाली काय आहे नाव?
Teriyaki chicken, teriyaki pepper chicken starter मध्ये.
हा teriyaki.
हम्म.
ओके, हा स्टार्टर आणले ना, तर आता खाऊया. खाऊन सांग कसं हा स्टार्टर चांगलं हा. तर आता मी पण खात आहे स्टार्टर. तिरियाकी चिकन म्हणता बायली माझी.
तर मंडळी आता किराणी चिकन संपला आणि आता हिला या काय हिला
चिकन तवा अँड रोटी.
काय हा आणि हे काय म्हणतात हिला रोटी, हे नाव माका येत नाही याचा.
चिकन तवा आणि रोटी.
आणि आता चिकन तवा हिला बघूया आता खाऊन कसा आता, तुका म्हणून सांगते कसा आता.
चिकन तवा.
चला आता खाऊया. सोनाली कसा आता सांग या गायता
ओके ओके Okay okay.
बरं ना? Okay ठीक आहे. तर मंडळी आता हिला बटर चिकन आणि रोटी. तर सोनाली सांग कसा आता, चांगला? तर आता खाऊया बटर चिकन. तर मंडळी सगळी फॅमिली गावागा आणि जरा अशी जरा वाटलं असतं सेलिब्रेट करून पण जरा मजा आली असती. ठीक आहे, काय हरकत नाही. तर मंडळी असं होतो आजचा ब्लॉग आणि तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. Andhra खुश राहा. बाय बाय करले परी, बाय बाय करले. आली आली बाय बाय करायला. Thank you सगळ्यांना. उद्या भेटूया. बोल हा उद्या
जवळ गेला गो. उद्या बोल.
उद्या बोलव हा. उद्या उद्या म्हणजे उद्या भेटूया.
उंदा उंदा.
चला बाय बाय. बाय बाय कर,
बाय बाय कर. बाय बोल बाय.
बाय कर.
परत जाऊ.